नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सहज व्हिडिओ काढतोय. आमची शेवटची भात बडवणी ही. तर हे आमचं वावर आहे. हे पहा, हे इकडं हे कापलं एवढं पहा ह्या साईडला. मग हे कापून झालं आहे. आता भात गोळा करायच्या, काही पेंड्या बांधायच्या, अशी कामं चालू आहेत. काही बडवायचंही कामं चालू आहेत. तर इथं घराजवळच आहे हे वावर. हे पहा, इथं घर पण दिसतंय पत्र्याचं, हिरवे पत्रे दिसतात हे पहा. आणि तर आता सगळा व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला. शेवटची भात बडवणी आमची ही. हे पहा, इथं पुढच्या साईडला तुम्हाला दाखवतो मित्रांनो. म्हणजे शेवटची भात बडवणी आमचे, शेवटचं भात आहे आता हे. म्हणजे भाताचा सीजन सवंगणी म्हणजे संपलीच आता. हे एवढंच राहिले आता. ह्या जुऱ्याचा वावर आहे आमचा. वडा पाणी येतं याच्यातून, अजून पाणी चालू आहे. हे पहा, ते पण पाहू. हे पहा, इथून पाणी येतं वरून, डोंगरावरून. हे पहा, हे असं इकडे खाली जातं, इकडे वरून येतं. आपण इथं विहीर होती, म्हणजे अजून आहे, ती गाडून गेली आता बरीच. हे पहा, गाडून गेले, दसून गेले आता. कच्चं बांधकाम होतं. हे पूर्ण वावरात पाणी या साईडला. आणि आता इकडून दाखवतो. हे पहा, आणि वरच्या साईडला इकडं एकदम जंगल आहे, भरपूर झाड आहेत. म्हणजे आमचं जे पर झाड आहेत भरपूर वरती. हे पहा, इकडून पाणी जातं विहिरीमध्ये वाहत वरतून खाली. हे पहा, वावरातही पाणी आहे इथं, इथपर्यंत पाणी आहे. हे पहा, आमची फिरती झाली भाताच्या पेंड्या बांधल्या, त्या पेंड्या वाहते फिरती इथं उभी राहिले.
इथं भात बडवून झाले, भात झोडपणी झाले. समृद्धीची आई आणि आरती भात बडवतोय. आता मी पण बडवणार आहे. ह्या वर्षी खळा नाही केला आम्ही, डायरेक्ट जागेवरच ताडपत्रीवर भात बडवला आहे. हे पहा मित्रांनो, इथं ताडपत्रीवरच भात बडवला आहे. असे खाली भात आखुडे ना, त्याच्यामुळं खाली जास्त वाकायला आता, त्याच्यामुळं आता दोन्ही का दोन भाताचं भार बांधून ठेवलं आणि मग त्याच्यावर फळी ठेवलं आणि मग बडवितोय. तर मित्रांनो, आमची ही शेवटची भात बडवणी आहे. वर करून बघ, वर करून बघ, वर करून बघ. भात भरा. तर मित्रांनो, एवढं राहिलं आहे बडून तिकडे वावरातलं आणि हे पहा एवढं. म्हणजे झालंच. मग एवढं झालं का बडवून, मग आम्हाला हे उपणून घ्यायचे भात.
मग ओपननीचा पण व्हिडिओ काढणार आहे, पर आता हे बडवायचंच काम चालू आहे ना. तर पोरी तिकडं पाणी प्यायला थांबल्यात, बसल्या तिकडं सावलीला, ते त्या साईडला कोपऱ्यामध्ये वावराच्या. हे इथं दिसतात. चला मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब मात्र नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, हे लक्षात ठेवा. थांबा इथंच मित्रांनो, धन्यवाद.